युवा जनसेवक माननीय श्री गौरव विक्रम पाटील यांच्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पेठवडगावमध्ये येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या आदरणीय श्री विद्याताई गुलाबराव पोळ ताईसाहेब या नगराध्यक्ष पदासाठी उभ्या राहत असून माझ्यासारख्या हजारो युवा वर्गाने निर्धार केला आहे की ताईसाहेबांना नगराध्यक्षपदी आपल्या सहकार्याने विराजमान करायचं व यादव पॅनलचे 20 पैकी 20 नगरसेवक निवडून आणून आदरणीय ताईंचे हात बळकट करायचे आहे. चला तर मग तुम्हीही सहभागी व्हा.
नमस्कार, मी गौरव विक्रम पाटील, पेठ वडगावचा एक नागरिक आणि एक युवा कार्यकर्ता. सर्वांना प्रथमतः दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना मी सांगू इच्छितो की वडगावमध्ये येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या माननीय सौ विद्याताई गुलाबराव पोळ, म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या ताईसाहेब स्वतः नगराध्यक्ष पदासाठी उभारत आहे आणि माझ्यासारख्या हजारो युवा वर्गाने असा संकल्प घेतला आहे की त्यांना हजारो मतांनी, अधिकृत मतांनी निवडून आणूया. तरी या सर्व संकल्पनेमध्ये तुम्ही सर्वांनी माझी साथ द्यावी व ताईसाहेबांना नगराध्यक्ष पदासाठी विराजमान करावं व त्यांच्यासोबत असणाऱ्या 10 वॉर्डामध्ये 20च्या 20 सीटा निवडून आणाव्या. धन्यवाद.